हां, तर मित्रांनो हे आहेत ना घरचे तांदूळ आहेत आपले. आणि बघा आता डायरेक्ट असे वहिनी डायरेक्ट होते त्याच्यामध्ये.
त्याला ना अशी का वरतीच पाणी ठेवायला लागतं आपण, माहिती का?
की आपण गावाला राहून सुद्धा आपलं घरदार व्यवस्थित सांभाळू शकतोय आणि एक घरीच इथं काहीतरी करून आपण इन्कम करू शकतोय. तर स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला, पाहू शकताय, ही एका महिन्याची इन्कम आहे मित्रांनो.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीत, त्याचं कारण म्हणजे आपलं घराचं काम चालू आहे. मागं तुम्हाला पोस्ट करून सांगितलं होतं की आपल्या घराचं काम चालू आहे मित्रांनो गावाला. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळत असेल आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर मित्रांनो मस्तपैकी आपण खूप दिवसानंतर बिर्याणी बनवणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला दाखवणार आहे यूट्यूबवरून आपल्याला किती पैसे येतात आणि फेसबुकसुद्धा आपलं मोनेटाईज आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, फेसबुकची कमाई वगैरे सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो हे जे आपण घर बांधतोय हे खरं तर फेसबुक आणि यूट्यूबची म्हणजे तुमच्याचमुळं आम्ही घर बांधायला सुरुवात केली, कारण त्याच कमाईतून आपण घर बांधतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, तुम्हाला खूप अशी माहिती मिळणार आहे या व्हिडिओमधून. खरं तर आपले जे गावाकडचे यूट्यूबर आहेत त्यांना पण असं कळेल की खरंच यूट्यूबमध्ये काय फ्युचर आहे ते पण कळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आशिका चिकन पण धुवून घेते मित्रांनो. बघा चिकन आणलं आपण, भरपूर सारं चिकन आणलंय, तर ते धुवून घेते. आणि इकडं का हा 2 किलो आणि इकडं काम चालू आहे बघा, दाजी तिकडं हे करतायत, रिंगा बांधतायत.
2 किलो आहे का?
मग बा
काय दम बिर्याणी नाही बनवायची, मिक्स बनवू.
हा हा जे साधी बिर्याणी बनवतात, जे गावाकडं बनवतात ना त्या टाईपची बिर्याणी बनवायची.
हा,
हां
तशीच आवडते बाबाला बिर्याणी खायची आज.
काय
बाबा गप
बिर्याणी खायची.
म्हणजे
शिव्या देईल.
हा, म्हणजे काय बिर्याणी माहित नाही माहित तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही बिर्याणीच्याच उपयोगाची आहात.
बघ
हे इकडं काय मानलं हे नाही, तू बिर्याणीच खायला आली.
बाबा बाबा नुसता बोलत आहे आम्हाला.
कामच करायचं का मग, खायचं नाही?
खाती आहे.
एवढी उंच बस ना. हा याच्यापेक्षा
उंच पाय थोडीशी जाळ लागत नाही तुम्हाला माहिती ना?
हा बस ना, एवढी उंच भरपूर उंच झाली.
हा बस. हा
अजून एक बस ना.
हा
केवढं पातेल ठेवणार आहे तो? ते पातेल आणला ना की मग ऍडजस्ट करू ना.
हा,
चला
ठीक आहे, चालतंय.
तर चूल तयार करून झाले. फाटी तर काय आता घरापाशीच आहे म्हटल्यावर घरचीच फाट्या घ्यायच्या आता. चला चिकनला मसाला लावूयात आणि थोडा वेळ ठेवूयात. चल तर मित्रांनो, बिर्याणी बनवायच्या आधी एक मस्तपैकी आता दाखवतो तुम्हाला मी की फेसबुकवरून आपल्याला किती इन्कम येते. नाही असं दिखाव करत नाही मी, तुम्हाला दाखवतो याच्यासाठी की जे तुम्ही एक्झिट करतायत यूट्यूबवर येऊन किंवा फेसबुकवर येऊन आणि मग इकडं दुसरीकडे कुठंतरी कंपनीत जातायत, कंपनीत जॉब करतायत, तर त्याच्यापेक्षा फेसबुक आणि यूट्यूबमुळे किती तुम्ही पुढे जाऊ शकताय, हे याच्यासाठी मी तुम्हाला इन्कम दाखवतोय. माझी इन्कम म्हणजे एवढी नाही आहे मित्रांनो की खूपच अशी लाखात वगैरे येईल एवढी नाही, पण जेमतेम आहे जेवढी की आपण गावाला राहूनसुद्धा आपलं घरदार व्यवस्थित सांभाळू शकतोय आणि एक घरीच इथं काहीतरी करून आपण इन्कम करू शकतोय. तर स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला, पाहू शकताय, ही एका महिन्याची इन्कम आहे मित्रांनो. तर डॉलरमध्ये, आणि आता डॉलरची किंमत काहीतरी 86 वगैरे आहे काहीतरी, तर तुम्ही अंदाज लावू शकताय की याचे किती पैसे होतात. तर ही एका महिन्याची इन्कम आहे मित्रांनो, याच्या आसपास येत असते फेसबुकवरून इन्कम. आणि पुढे जाऊन तुम्हाला यूट्यूबची पण इन्कम दाखवतो मी तुम्हाला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, फेसबुकवरून इन्कम वगैरे मी सगळं सांगितलं तुम्हाला, पण फेसबुकवरून तुम्ही म्हणाल की फेसबुकवरून कशी इन्कम येते, तर आपण जे व्हिडिओ अपलोड करतोय याच्यावरती यूट्यूबवरती जे तुम्ही पाहत असाल कंटिन्युअली, त्याच्यातले काही शॉर्ट व्हिडिओ असतील, जे मेन मेन सीन असतील किंवा असे काही, ते आपण फेसबुकवर हे करतोय, अपलोड करतोय. त्याचबरोबर आमचे फोटोज वगैरे असतील, फोटोजला पण फेसबुकवर खूप सारे पैसे फेसबुक देते, त्याच्यामुळे फोटोज पण आम्ही कंटिन्यू टाकत असतो, तर ते फोटोचे पण पैसे येतात. तर हे मिळून असे फेसबुकची इन्कम येत असते 200 250 किंवा त्याच्या आसपासची इन्कम येत असते डॉलरमध्ये. तर डॉलरमध्ये असते सगळी इन्कम, यूट्यूबची सुद्धा डॉलरमध्येच असते. तर चला आता बिर्याणीच्या मागं लागूयात, बिर्याणी बनवूयात आणि बनवता बनवता तुम्हाला पुढची माहितीसुद्धा मी देतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
बारीक ताटे.
हा ते बारीक ताटे म्हणून खाली घेतले मित्रांनो. आणि आपण चिकन जरा मोठं मोठं करून आणलेत बिर्याणीसाठी स्पेशल. मी आखी कोंबडी घेतली अशी का आणि मग कट करून घेतली. ते चांगलं होतं, ते जरा ठेवलेलं असेल ना तर मग चांगलं लागत नाही, नाही का.
तरी खलिजा करून आणले ते.
मसाले आपल्या इकडं जेवढे मसाले अवेलेबल झालेत तेवढेच आणलेत मित्रांनो. आला लसूण पेस्ट आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आला लसूण पेस्ट टाकून घेऊयात चिकनमध्ये. आला लसूण पेस्ट टाकले बघा. आता बाकीचे मसाले तुम्हाला दाखवतो मी आणि ते सगळे टाकून घेऊयात. तर हे मिर्च पावडर आहे मित्रांनो, तिखट मिर्च, त्याच्यानंतर धना पावडर आहे, हळद पावडर आहे, मीठ आहे आणि गरम मसाले. नाही चिकन मसाला आणला नाही अशी का तू? बिर्याणी मसाला खरं तर मी शोधत होतो मित्रांनो, बिर्याणी मसाला भेटलाच नाही एका दुकानामध्ये. तर जे हां, जे मसाले आहेत तेच, कारण जेवढे भेटले तेवढे ठीक आहे.
तसं पण. चांगले.
तर आता आहे ना सगळे मसाले मी तुम्हाला दाखवले कुठले कुठले मसाले वापरणार आहे आपण. तर मसाले टाकून घेऊयात आणि मिक्स करायला ठेवूयात, मिक्स करूयात आणि थोडा वेळ ठेवूयात. तोपर्यंत कांदा वगैरे टोमॅटो वगैरे असेल ते ते अशी का कापून घेईल, म्हणजे थोडं मसाला पण आपल्या चिकनला लागेल आणि त्याची टेस्ट पण वाढेल. <laughs> परीन मी इथंच आहे, नाही 2 महिने होत आले आता, तेव्हापासून गावालाच आहे आम्ही कंटिन्यू. काय खाते बाळा? मला ना परीचा खाऊ खातोय, परीचा खाऊ खातोय फसून. खाऊ का? खाऊ ना नक्की. परी आहे ना कोणालाच खाऊ देत नाही, मला देते फक्त. काय ना बाळा, माझ्या जीव आहे मग परत. अशी कसं चाललंय ते मसाला हे करायचं, मिक्स करायचं काम. तोपर्यंत तुम्हाला घर आतून दाखवतो मित्रांनो माझं. हे बघा, तर हे पुढचा पोर्च आहे, पुढं बाहेर बसायची जागा, त्याच्यानंतर हा आपला दरवाजा मेन डोअर. हे बघा, हे आपला हॉल आहे, हॉल आहे बघा, छोटासा हॉल आहे. आणि इकडं किचन आहे या साईडला. तर अजून काम झाल्यावरती कळेल, ते व्यवस्थित दिसत नाही. तर हा जिना आहे आतल्या साईडने मित्रांनो वर जायला, या साईडला बाथरूम असणार आहे आणि या साईडला आपला बेडरूम आहे. तर याच्यावर पण आहे मित्रांनो, हळूहळू बांधायचे, बघू आता किती होते, किती होते आपलं यावर्षी काम. तर वर चाललो आहे बघा मी आता जिन्याने. आणि इकडे भाऊ आहे, भाऊ काय रे होते का ना आज? हा भाऊ आहे. आणि इकडे दाजी येतं. तर बघा वर आपलं टेरेसचं काम चालू आहे, थोडं राहिलंय फक्त आता. खरं तर आहे ना खूप दिवस लागले, आता साधारण 2 महिने होत आले आम्ही काम करतोय. कारण की ना आपण असं कोणाला ठरवून दिलं नव्हतं, डायरेक्ट घरीच आम्ही बनवलं. दाजी होते, दाजींना सगळं काम जमतं त्याच्यामुळं त्यांनी आणि मी आणि हे घराचं सगळं जे नकाशा वगैरे बाकीचं सगळं प्लॅनिंग आहे ना, हे स्वतःने मी सगळं आखून तयार केलं होतं. तर नक्कीच मी तुम्हाला बोलवेल जेव्हा आपलं घराचं उद्घाटन असेल, या मग मी सांगेल. तरी बघू आता किती दिवस लागत आहेत अजून. तर चला आता जाऊयात खाली आणि बाकीची तयारी करूयात.
दादा घरात नाही म्हणून आठवण आली अहो.
नाही रे वहिनी?
हा, दादा घरात नाही म्हणून.
हा आपण दादा येतपर्यंत नाही वाला जेवायचं आपण, नको टेन्शन घेऊ.
अहो पण मी काय म्हणते, बाजारात जातो जरा कांदे मोठे मोठे तरी आणा.
अगं नाही नाही, मीच आणले ते कांदे. खरंच काय झालं माहिती का, बाजार उठून गेला आणि एकच दुकान होतं आणि त्याच्यातच तेवढं कांदा होतं, नाही तर ते भेटलेच नसते. तर बोलता बोलता मित्रांनो बघा पूर्ण अंधार पडत आला आता आणि लाईट पण आपण इथे लावले मस्तपैकी बघा खाली. आ हा आज पार्टी. हा ते अशी वहिनी काय घेऊन आले रे वहिनी? चिकन का?
पाणी आणि ते काय आणले हातामध्ये? कांदा आणि ते होय. हे बघा मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो कट करून आणले मित्रांनो घरूनच.
कांदा
आणि तांदूळ वगैरे बघा अशी कणी आणले, इकडे तेल तांदूळ सगळं आणले.
तुला लाव.
टोप पण आणले बघा. आणि टोपाला असे काय काय लावले का ते?
राख लावले, राख.
कशाला?
जळू नाही म्हणून.
जळू नये म्हणून. हा, तर नवीन टोप आहे मित्रांनो, तर जळू नये म्हणून बघा अशी कणी कशी मस्तपैकी राख लावले त्याला, म्हणजे ते जळणार नाही.
निघत नाही ना चुलीवरच ना.
हा हा, म्हणजे हे राख लावली का लगेच निघेल ना घासता ना?
ते फक्त राखच जळते, पातेलं नाही जळत.
हा हा का? ओके.
भांडे निघते.
आणि भाऊ इकडून वाट बघतोय कधी शिजते बिर्याणी म्हणून, नाही रे भाऊ?
भाऊ ये ना, मदत करू लाग इकडे.
<laughs> तर चला आता बिर्याणी टाकून घेऊयात. आणि मी या बघा कधीपासून हरभरा खातोय, 3 वाजेपासून. फक्त हरभऱ्याच्या शेतात जायचं आणि घेऊन यायचं मस्त बघा, आणि खायचं. आणि परीने बघा, परी सुद्धा इकडे खाते. काय काय खाते बाबा तू? बघू काय
आडवाडा.
<laughs> लय भारी बोलते बाबा. तर चला आता मित्रांनो बिर्याणी टाकून घेऊयात.
याने चुटके हा, कारण की चमच्याने कुठं खेळते.
हा होत होत हां, जास्त होतायचे ना त्याच्यामुळं. तर बघा मित्रांनो तेल टाकून घेतलंय. तेल याच्यासाठी टाकले आपल्याला कांदा आणि टोमॅटो त्याच्यामध्ये तळून घ्यायचं ना ना कांदा टोमॅटो मसाले वगैरे काय असतील ते त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. तेल गरम झालं मित्रांनो, आता आपण मस्तपैकी कांदा टाकू. अरे हळू आहे.
तुम्ही म्हणले तापला नाही.
मस्त आपलं ना. टोमॅटो टाकते अशी का. आता हे मस्तपैकी मित्रांनो शिजून द्यायचं चांगलं 10-15 मिनटं 20 मिनटं चांगलं, कारण त्याच्यातच मसाले टाकणार आहे ना ना. मसाला ऑलरेडी टाकलेत ना, मसाला टाकायचेच नाही.
चिकन टाकून दे ना.
हां, आपण चिकनलाच मसाला लावले तर त्याच्यात टाकायचे नाही. तर आता फक्त ही एक ग्रेव्ही तयार करून घेते, त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण चिकन टाकणार आहे. मसाला वगैरे आपला हे तयार झालं मित्रांनो. आता चिकन टाकून घेऊयात. बघू चिकन झालंय का ना रेडी.
चिकन बघते ना कसं झालंय, आता बराच वेळ झाला.
बघ ना. हां, तर बघा मित्रांनो मसाले आपण मगाशी लावून ठेवले होते. तर चिकन पण रेडी आहे मित्रांनो, आणि आपलं ते ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. घे टाकून आणा चल बरं का.
लाव बरं. टाकते ना त्याच्यात.
हां टाक टाक.
लाव ना, असं वर करायचं. मला काय माहिती बापा असं वर दिसत.
ओके.
हा.
हलवून घेऊयात मस्तपैकी. आता हे शिजून द्यायचं आहे का ना असंच?
हो, 10-15 मिनिट.
ओके. तर हां, तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी टाकलेले बघा त्याच्यामध्ये.
त्याचं पाणी सुटेल. आणि मग तांदूळ टाकायचे.
आणि आता एक 10-15 मिनटं आपण शिजून देणार आहे ते चिकन. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात तांदूळ टाकायचे ना.
असं सुकं छान लागत.
आणि आता आशिकाला मदतीला बघा वहिनी पण आले. काय रे वहिनी?
मदतीला मुद्दाम बोलवले हो.
हा का? का बरं?
हा, चांगली नाही झाली तर आम्ही दोघे पण बोलणे खाणार.
पीस बारीक नाही केले का?
नाही नाही, बरोबर आहे की मोठे.
एवढे मोठे मोठे
अरे मग बिर्याणीला तसेच पीस लागत आहेत वहिनी.
एवढे मोठे
हा मग तसेच.
टाकायचे तांदूळ.
हा, तांदळाचा अंदाज नाही बरं मला.
हा बघ ना, तांदूळ डायरेक्ट टाकणार आहे ना वहिनी त्याच्यामध्ये.
डायरेक्ट टाकायचे.
हा तर मित्रांनो हे आहेत ना घरचे तांदूळ आहेत आपले. आणि बघा आता डायरेक्ट असे वहिनी डायरेक्ट होते त्याच्यामध्ये. चिकन शिजलंय मित्रांनो मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये आता डायरेक्ट तांदूळ टाकले बघा.
हा ना,
अरे बसतील तेवढे वहिनी.
सगळं टाकू का मग?
चांगलं लागणार नाही जास्त थोडं चिकन आणि जास्त तांदूळ.
हा बघ ना, अगं 2 किलो चिकन आहे अशी का मग?
नाही होणार. तांदूळ कमी झाले.
हा वहिनीला माहित
तांदळाचा अंदाज येत नाही ना.
तांदूळ कमी झाले.
असेल ना किती भात होईल.
तांदूळ कमी झाले.
कमी झालं?
नाही बरोबर नाही, तू म्हणते ना तसं एवढं नाही बरोबर झालं.
हा बरोबर झालेत ना.
एवढं शिजत नाही, एवढं होईल.
हलवून घ्या ना.
त्याला ना असे का वरतीच पाणी ठेवायला होतं आपण माहिती का, याच्यावर जे खाली चिकन टाक
उड्यावरती.
हा मी तेच म्हणतो तो.
म्हणजे पाणी सुटलं असतं त्याला चिकनचं खाली.
पाणी जाऊ दे, पण शिजले ते आता.
पण आपल्याकडे वेळ नाही ना.
बघा मस्त मिक्स करून घेतले. आणि पाणी वहिनीने वरतून घरूनच गरम करून आणले, तर ते आता पाणी आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर आता पाणी टाकूयात आणि शिजून देऊयात मित्रांनो एक 15-20 मिनटं, म्हणजे आपली बिर्याणी तयार होईल.
आंबे बिंब्याचं पडेल बरोबर काय.
हा ना, तेच म्हटलं हवा सुटले, झाकण ठेवा त्याच्यामध्ये, आंब्याचं वरून बाहेर पडल आंबा तर हे झाले. तर मित्रांनो मस्तपैकी तयार होऊन आलो. सकाळपासून दमलो होतो खरं तर खूपच. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आणि कपडे चेंज करून आलो, तोपर्यंत आपली बिर्याणी पण शिजली. तर तुम्हाला ऐकायचं होतं की यूट्यूबवरून किती पैसे येतात मित्रांनो. तर यूट्यूबचं जे नियम आहेत ना त्याच्यामध्ये असं आहे की आपण डायरेक्टली असं सांगू शकत नाही की यूट्यूबवरून किती डायरेक्टली पैसे येतात, तरी पण तुम्हाला सांगतो. साधारण आहे ना आत्ता 2,000 ते 2,500ला $1 बनतोय आपला. $1 म्हणजे 85-86 रुपये. आणि एक 48 तासामध्ये ना आत्ता सध्या 90,000 ते 1 लाखाच्या आसपास व्ह्यू येत आहेत. त्याच्यावरून तुम्ही अंदाज काढू शकताय. म्हणजे जेमतेम महिन्याला आहे ना मित्रांनो आत्तासुद्धा एक आयफोन येईल 13 14 या हिशोबाने पैसे येत आहेत आता सध्या. तर हे जे यूट्यूबचं पेमेंट आहे ना मित्रांनो, हे फ्लेक्सिबल असते, म्हणजे कधी कधी जास्त येते, कधी कधी कमी येते. तर आता आहे ना आपले व्हिडिओ कंटिन्यू नाही येतं, कामामुळं जास्त जमत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू नाही, तर व्ह्यू आता डाऊन झाले. तर पण जेव्हा सीझन असतो ना मित्रांनो, तेव्हा तेच व्ह्यू तासाला 20-30 हजार सुद्धा येतात किंवा लाख लाख 1 लाख व्ह्यू सुद्धा येतात तासाला. तर असं व्ह्यू असतात आणि ते कमी जास्त होत असतात, तर पेमेंटसुद्धा कमी जास्त होत असते. तर हे होतं मित्रांनो यूट्यूबचं पेमेंट. आणि नक्की तुम्ही जर नवीन यूट्यूबमध्ये येणार असाल तर नक्की या गावाकडं मस्त स्कोप आहे मित्रांनो. फक्त आपण एक कंटेंट शोधायचं आहे आणि त्याच्यावरती कंटिन्यू काम करायचं आहे. तर सुरुवातीला मी जेव्हा यूट्यूब चालू केलं, साधारण आता 2.5 वर्ष होत आलं, 2.75 वर्ष होत आले, तर तेव्हा सुरुवातीला एक वर्षभर मला अजिबात पेमेंट येत नव्हतं, तरी मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत होतो. म्हणजे आठवड्याला 2 व्हिडिओ कंटिन्यू मी टाकायचो. त्याच्यामुळं आता हे पैसे येत आहेत मला चांगले आणि आता कंटिन्यू येतात, त्याच्यामुळं आता काय वाटत नाही काम करायला सुद्धा आणि मजा पण येते. तर नक्कीच मित्रांनो यूट्यूबवर येत असाल तर नक्की मस्त आहे हा प्लॅटफॉर्म पैसे कमवण्यासाठी आणि आपल्या गावाकडे तर जबरदस्त.
हा.
तर चला आता बिर्याणी पण आपली शिजलेली आहे, दादा येतोय मागून, जेवण करून घेऊयात, बघूयात बिर्याणी कशी झाली. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
झोपायचे.
घे ना वाडा पटापट, चला लय भूक लागली आता, लय उशीर झाला.
आता त्याच्या शोधू कुठं?
<laughs>
काय जेवण सुटलं.
हा वाड वाड दाजींला दे आधी,
दाजी एक साईडला गेलं तर.
नाही नाही, बरोबर आहे.
बसू दे बरं बरं चुलीला.
मी मला मला कॅमेरामध्ये गेलो पहिला. हा, मी खातो ना, मला
नाही नाही चुलीच्या.
मरून जाईल तर मग दिसेल तेवढं तरी.
हा ना बघ दाजी बरोबर म्हणतात का हो दाजी?
मरून जाय.
मग मेल तरी दिसेल तेवढा.
हा ना
आठवण राहील ना.
आठवण राहील ना बुवा.
मग का बिर्याणी खात होतो आम्ही घर हो का हो दाजी,
दाजी आमच्या बिर्याणी
बुवा पोरला का त्याचं नाव काढतं बुवा, असं असतंय.
बरोबर का नाही? हा तेच ना.
निघला पाहिजे हाय माणूस होते, जीवन होता माणूस तो.
<laughs>
मग मग लोक आता कळ
दे बाऊला, दे बाऊला.
सापडलं.
हा बाऊला दे, बाऊला ते.
नाही आता हे.
मला का नाही, सगळं वाटून दे ना सगळ्यांना. होय नाही, सगळ्यांना वाटून दे.
काळी.
लोकांनी
हा काढून ठेव आणि सगळ्यांना वाटून दे. आयला भाऊ जाम खुश झालाय रे.
मग
भाऊ काय रे, जाम खुश झालाय.
चांगली.
हा बघू ना. चला मित्रांनो आता सगळे वाढून घेऊयात आणि जेवण करूयात मस्तपैकी.
दाजींना विचारा कशी झाली.
हा, दाजीने खाली ना पहिल्यांदा.
एक नंबर, एक नंबर झालं.
हा <laughs> आधीच ना, विचारायच्या आधीच.
आठवण.
मला पण दिले वहिनीने मस्तपैकी बिर्याणी वाढून.
चिकन आलंय का नाही माहित नाही.
काय माहित नाही त्याच्यात एकही पीस दिसत नाही मला, मुद्दाम दिला नाही का काय.
अशी काय?
आता सगळ्यांनी वाढून घेतलंय, आता जेवण करूयात मस्तपैकी. खूपच उशीर झाला. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे.
असं काढलं नव्हतं का मग?
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.